हां, लक्ष द्यायचे आता. आता आपण कोणता ऑप्शन बघणार की प्रिंट ऑप्शन विषय बघणार आहोत. कोणत्या ऑप्शन विषय बघणार आहोत आपण? प्रिंटआउट वगैरे काढायचे असेल समजा, आता आपला एवढा रिझल्ट आहे ना, बरोबर आहे. आता मला समजा या ऑब्जेक्टची प्रिंटआउट मारायची आहे, तर प्रिंटआउट मारण्यासाठी कुठे येणार आपण? फाईलमध्ये जायचं आणि तिथून कुठे यायचं आहे? प्रिंटवरती जायचं. फाईलमधून कुठे येणार? प्रिंट. समजतंय? आता मी सध्या होमवरती क्लिक करतो. आता आपल्याला दिसतोय का इथून की केवढ्या एरियाचे प्रिंटआउट येणार आहे? आपला रिझल्ट कुठपर्यंत आहे? ग्रेडपर्यंत आहे. मग प्रिंटआउट बघण्यासाठी कुठे येणार? फाईल, नंतर कुठे येणार? प्रिंटवरती क्लिक करणार, बरोबर आहे. हा दाखवतो ते प्रिव्ह्यू, समजतं ना? म्हणजे एवढ्या भागाची आपल्याला प्रिंटआउट मिळणार आहे. आता प्रिंट, बरोबर ना? पहिला काय विचारतो? कॉपीज. कॉपीजचा अर्थ काय की किती कॉपीज पाहिजेत. म्हणजे एक आपण बोलतो ना झेरॉक्स काढताना 2 कॉपी, 3 कॉपी, जेवढ्या कॉपीज पाहिजे इथून आपण सिलेक्ट करू शकतो. नंतर प्रिंटरचं नाव सिलेक्ट करायचं आहे, समजतं ना? इथून काय करायचं आहे, प्रिंटर जर का जोडलेलं असेल ना तर प्रिंटरचं नाव येणार इथून. हॅलो, आता आपल्याला बघा रिझल्टमध्ये आपला पूर्ण रिझल्ट भेटतोय का? नाही भेटत आहे. पहिल्यांदा स्टार्टिंग कॉलम कोणता आहे? नेम कॉलम, आणि शेवटला कोणता येतोय? Minimum column. मग बाकीचा रिझल्ट कुठे गेला? तर दुसऱ्या पेजवरती गेला. इथे बघू शकतो आपण नेक्स्ट पेजवरती दाखवतो पुढचा रिझल्ट. समजतंय? वरती काय हेडिंग वगैरे येते का? नाही येते. आपण पुन्हा कुठे येतो? नॉर्मलमध्ये आलो इथे. समजतंय एवढं? बरोबर आहे. बघितलं कुठून आपण बघितलं होतं? फाईल प्रिंटवरती एकदा क्लिक केलं होतं. नॉर्मलमध्ये यासाठी पुन्हा होमवरती क्लिक करतो किंवा पेज लेआउटवरती आलो. आता बघा इथे एक डॉटेड लाईन दिसते तुम्हाला, है ना? एक डॉटेड लाईन आहे बघा, है ना? काय आहे डॉटेड लाईनचा अर्थ? की एवढ्यापर्यंत आपलं पेज येणार. बघा मिनिममपर्यंत आहे ना कॉलम, एवढ्यापर्यंत दाखवत होतो आपल्याला. नंतर खाली कुठपर्यंत आहे? 48 नंबर रोपर्यंत. म्हणजे या पेजमध्ये जेवढा डेटा असेल ना, दिसतो आहे इथपर्यंत डेटा काय येणार एका पेजमध्ये, आणि या बाकीचा डेटा कुठे येणार आहे? दुसऱ्या पेजमध्ये इथून. समजतं एवढं? मग आता समजा आपल्याला हा डेटा एकाच पेजमध्ये आणायचा असेल तर आपण काय करू शकतो? पेजची साईज वगैरे कमी जास्त करू शकतो. मार्जिन वगैरे इथे होते ना, डाव्या साईडला जागा, उजव्या साईडला जागा, ती मार्जिन कमी जास्त करू शकतो. मग मार्जिन वगैरे कमी जास्त करण्यासाठी कुठे येऊ शकतो आपण? पेज लेआउट दिसतं इथून मार्जिन, किंवा इथून जाऊ शकतो डायरेक्टली पेज सेटअप आहे ना, इथून कुठे दिलं मार्जिन. आता समजा लेफ्ट मार्जिन आहे ना एवढी, समजा मी लेफ्ट मार्जिन वगैरे 0 केलं, तसं राईट मार्जिन 0 केलं आणि नंतर काय करून ओके करतो, बरोबर केलं ओके. आता बघा मगाशी मिनिममपर्यंत होतं ना आपला कॉलम, आता त्यामध्ये वाढून आला ॲव्हरेज. समजतं? म्हणजे आता जर का आपण प्रिंटआउट घेतली तर ॲव्हरेज पार्ट पण आपल्या पहिल्या पेजमध्ये येणार. बघा पाहिजे तर इथून कुठे येणार आपण? फाईल प्रिंटवरती क्लिक करायचं आहे. आलं ॲव्हरेज पण, पण बाकी पुढचा रिझल्ट आला का? नाही आला. मग पुन्हा मी इथे पेज लेआउटवरती आलो, ओरिएंटेशन. ओरिएंटेशनचा अर्थ काय की पेज आपल्याला पाहिजे ना, उभं पेज, आडवं पेज, पेजची साईज आपण इथून घेऊ शकतो. समजा मी काय घेतलं, ओरिएंटेशनमध्ये गेलो आणि काय घेणार, आडवं पेज घेणार. आडवं पेज घेतल्यावर काय होणार, पेज वाढू शकतो ना इथून, म्हणजे खाली जी ब्लँक जागा आहे एवढी ब्लँक जागा इथे वरती येऊ शकते. मग काय घेणार मी, ओरिएंटेशन काय घेतलं मी, लँडस्केप, बरोबर आहे. आता बघा जरा लँडस्केपमध्ये आलं का ते, आला एवढा भाग येतोय आता, समजतंय. आता आपण जर का प्रिंटआउट घेतली तर काय होणार, हा पूर्णच्या पूर्ण रिझल्ट काय होऊ शकतो, एकाच पेजमध्ये येऊ शकतो. बघा कुठून गेलो होतो आपण, फाईल प्रिंटवरती, बघा येतोय ग्रेडपर्यंत, समजतंय. पुन्हा नॉर्मलमध्ये आणि कुठे आलो, पेज लेआउटमध्ये आलो, तरी पण समजा ॲडजस्ट झाला नाही, बरोबर, तरी पण एखाद लाईन समजा दुसरीकडे असेल, बाहेर असेल, समजतं ना. मी इथून मुद्दाम कॉपी केला, समजा एखादा होममध्ये जाऊन काय करतो, कॉपी, आणि कुठे पेस्ट करतो, इथे कॉर्नरला जाऊन पेस्ट केला, बरोबर आहे. तर आता आपण पेज आडवं करून बघितलं आहे, है ना, पेज आडवं केलं आहे तरी पण एक थोडा लाईन ग्रेड दुसरी ग्रेड बाहेर जाते, बरोबर ना. फाईलमध्ये जाऊ शकतो, प्रिंटमध्ये बघा जरा, फक्त पर्सेंटेजपर्यंत आलं, ग्रेड आली का इथे, नाही येत आहे. मग अशा वेळी आपण काय करू शकतो, पेज लेआउटमध्ये जायचं, कुठे जायचं आहे, पेज सेटअप, बरोबर आहे. पेज सेटअपची विंडो आली. हां, आता काय करू शकतो, ॲडजस्ट टू. ॲडजस्ट टू म्हणजे काय, तर थोडी आपण बोलतो ना रिड्यूस करायची साईज, काय करायची, थोडी कमी करायची. मग रिड्यूस मी किती करतो, समजा जसे जसे रिड्यूस करणार तसं तसं हा एरिया वाढत जाणार इथून. बघा जरा आता मी रिड्यूस करतो थोडा, नंतर काय केलं, ओके केलं, बघा आलं एवढ्यापर्यंत, समजतंय. कळेल जर का पेज ॲडजस्ट होत नसेल तर कसं ॲडजस्ट करायचं, कळलं एवढं. हां, इथे वाचा काय दिलं आहे, बॅकग्राऊंड. बॅकग्राऊंडचा अर्थ काय की पेजच्या मागे एखादी इमेज पाहिजे असेल आपल्याला, समजतं ना. ह्या पेजच्या मागे काय पाहिजे, एखादी इमेज पाहिजे, तर कुठे जाणार आपण, बॅकग्राऊंडवरती जायचं. हॅलो, कोणता पिक्चर पाहिजे तर घेऊ शकतो, माहिती आहे ना पिक्चर कुठे आहे, डी ड्राईव्हमध्ये आहेत. पिक्चर एखादं सिलेक्ट केलं आणि काय केलं, इन्सर्ट केलं, ते आलं बॅकग्राऊंडला, समजतंय. नको असेल तर काय करू शकतो, काय करणार आपण इथून डिलीट बॅकग्राऊंड, नको असेल तर काय करणार, डिलीट बॅकग्राऊंड, कळालं. हां, आता हे एक ऑप्शन बघा दिले आहेत, काय दिलं आहे, ग्रीड लाईन आणखीन हेडिंग. आता ग्रीड लाईन कोणती बोलतो, यामध्ये ते दिसतात डॉटेड लाईन आहेत ना, या डॉटेड लाईनला काय बोलतो आपण, ग्रीड लाईन. आता आपल्याला एक्सेलमध्ये काम करताना या डॉटेड लाईन पाहिजेत की नको पाहिजेत, समजा मी बंद केल्या, बघा जमेल का काम करायला व्यवस्थित, नाही. मग हमेशा डॉटेड लाईन काय करायची आहे, ऑन ठेवायचे आहेत. नंतर काय विचारतोय, हेडिंग, हेडिंग आहे ना इथे व्ह्यूमध्ये हेडिंग ऑन आहे. आता कोणाला हेडिंग बोलतो आपण? हे लिहिलं ABC, इथून दिलं ना 1 2 3, हे बोलणार हेडिंग बोलणार. तेच नको असेल तर काय करू शकतो आपण? बंद करू शकतो. बघा जरा आता कळतो की कोणता कॉलम आहे तो? नाही कळत. म्हणजे दोन्ही ऑप्शन काय ठेवायचे? हमेशा ऑन ठेवायचे. कोणता कोणता? ग्रीड लाईन आणखीन हेडिंग. कळालं? पण इथे काय दिलं वाचा जरा. ग्रीड लाईनमध्ये प्रिंट ऑप्शन दिला आहे आणि हेडिंगमध्ये पण कोणता दिला आहे? Print option. याचा अर्थ काय की आपल्याला जर का प्रिंटआउटमध्ये आपल्याला हे पाहिजे असतील, कोणते? ग्रीड लाईन आणखीन हेडिंग जर का आपल्याला प्रिंटआउटमध्ये पाहिजे असेल, आता बघा प्रिंटआउटमध्ये येतो का आधी? कुठे येणार आता? File print. आता वरती दिसतो का कोणती हेडिंग इथे? ABC वगैरे असं का दिसतो का? कॉलम नाही दिसत आहे. मग पुन्हा मी कुठे जातो? पेज लेआउटमध्ये जाणार आणि हे दोन्ही ऑप्शन ऑन करतो. कोणते है ना? ग्रीड लाईन पण ऑन केले म्हणजे डॉटेड लाईन, आणखीन हेडिंग पण ऑन केल्या म्हणजे प्रिंटआउटमध्ये ते शो करणार. कसं आल्यानंतर आपण फाईल काय बघणार आहे? प्रिंट. बघा जर आली वरची हेडिंग, समजतं एवढं? पुन्हा मी आलो पेज लेआउटमध्ये, समजतंय? आता व्ह्यूमध्ये जायचं आपण. कुठे जाणार आहे? व्ह्यूमध्ये है ना. सध्या व्ह्यू कोणता आहे आपला? नॉर्मल. आपला पेज कोणत्या व्ह्यूमध्ये आहे? नॉर्मल. आपल्याला जरा पेज लेआउट पाहिजे असेल, पेज लेआउटचा अर्थ काय की प्रत्येक पेज आपल्याला सेपरेट सेपरेट दिसणार, बरोबर ना? इथे पेजेस आता काय दिसते? कंटिन्यू दिसतोय ना इथे 34 नंबर 35 नंबर येतोय. पण जर का आम्ही पेज लेआउट ऑप्शन ऑन केला तर काय होणार? व्ह्यूमध्ये गेलो आपण, जर का पेज लेआउट ऑन केला तर प्रत्येक पेज काय होणार? अलग अलग दिसणार. बघा इथून पेज लेआउट ऑप्शन ऑन केला, दाखवतोय पहिलं पेज 34पर्यंत, नंतर हे 35 पासून है ना. आपल्याला जर का आता याच्यामध्ये हेडर फुटर द्यायचं असेल तर इथून देऊ शकतो आपण हेडर फुटर. कळेल? जसं वर्डमध्ये दिलं ना हेडर फुटर, त्याच टाईपमध्ये आपण याच्यामध्ये पण ॲड करू शकतो. कळेल? पण एक्सेलमध्ये काम करताना काय करणार आपण? हा व्ह्यू ऑन ठेवणार का? नाही. तर कोणत्या व्ह्यूमध्ये काम करायचं आहे? व्ह्यूमध्ये जायचं आहे आणि कोणता व्ह्यू घेणार? नॉर्मल. समजतंय? इथे वाचा काय दिलं आहे? फुल स्क्रीन. फुल स्क्रीनचा अर्थ काय की संपूर्ण पेजवरचे हे जे टॅब बटन वगैरे नाही दिसतंय, प्रॉपर्टी सर्व गायब होणार. आणखीन फुल स्क्रीन केल्यावर काय होणार? आपण फुल स्क्रीनमध्ये येणार. पण पुन्हा बाहेर येण्यासाठी कोणतं बटन दाबायचं आहे? एस्केप बटन. माहिती आहे ना, एस्केप बटन इथे कीबोर्डवरती आहे, ते एस्केप बटन दाबलं तर आपण नॉर्मलमध्ये येणार पुन्हा. हॅलो, हे ऑप्शन वाचा काय दिलं आहे? ग्रीड लाईन. मगाशी आपण जे बघितलं ना ग्रीड लाईन, तीच नको असेल तर बंद करू शकतो इथून पण. हेडिंग पाहिजे ना ABC 1 2 3, समजतंय? म्हणजे हे मधले मगाशीच ऑप्शन आहेत. कोणते? पेज लेआउटमधले. हा ऑप्शन वाचा काय दिला आहे?
फॉर्म्युला बार कुठे आहे? फॉर्म्युला बार बघा, आता मी इथे कोणता फॉर्म्युला केला आहे तो दिसतोय, तो कोणता फॉर्म्युला केला तो. मग या बारला काय म्हणून बोलणार? फॉर्म्युला बार. पण समजा मला हा बार नको असेल तर आपण काय करू शकतो? फॉर्म्युला बार बंद केला. आता दिसतो का इथे कोणता फॉर्म्युला केला आहे तो? मग हमेशा फॉर्म्युला बार काय असला पाहिजे? ऑन असला पाहिजे. समजतंय? हे सर्व ऑप्शन काय असले पाहिजेत? बाय डिफॉल्ट आपण ऑन करून ठेवणार. इथे वाचा काय दिलं आहे? झूम. झूम म्हणजे काय, तर साईज छोटी मोठी करतो ना आपण. आता किती पर्सेंट? 70% आहे. समजा पाहिजे तर आपण काय करू शकतो? 100%. हे बघितलं होतं ना वर्डमध्ये पण. एकदम झूम करायचं असेल तर काय करू शकतो? इथे झूमवरती गेलो, इथे लिहा किती पाहिजे तेवढं, इथे लिहा किंवा इथून सिलेक्ट करा आणि ओके करा. दाखवतो 200%. नॉर्मलमध्ये येण्यासाठी काय करणार आपण? 100%वरती क्लिक करायचं आहे. पण हे काय वाचा जरा, झूम टू सिलेक्शन म्हणजे काय, तर जेवढा एरिया आपण सिलेक्ट करणार तोच एरिया मेन हायलाईट करून दाखवणार. बरोबर, मी एवढा सिलेक्ट केला. आता कुठे जाणार आपण? झूम टू सिलेक्शन, बघा दाखवतो तेवढाच एरिया, समजतंय? आणि नॉर्मलमध्ये येण्यासाठी काय करणार आपण? 100% करणार. एवढी प्रॅक्टिस. कोणता कोणता ऑप्शन बघणार? पेज लेआउट आणखी व्ह्यू, समजतंय? करा एवढी प्रॅक्टिस.